तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे,
तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे,
तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे,
तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे.
संसारी जन्मिजे याची लागे, संसारी जन्मिजे याची लागे, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे.
संसारी जन्मिजे याची लागे, संसारी जन्मिजे याची लागे, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे,
तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे.
संसार जन्मिजे याची लागी, हो संसार जन्मिजे याची लागी, काम क्रोध लोभ निमाले ठाईची काम क्रोध लोभ निमाले ठाईची.
संसार जन्मीचे याची लागी, संसार जन्मीचे याची लागी, काम क्रोध लोभ निमाली ठाईची,
काम क्रोध लोभ
निमाली ठाईची.
तुका म्हणे भाग्य या नावे म्हणीजे, संसारी जन्मीजे याची लागी. ही माझी आवडती चाल आहे, पण रवी दादा दरवर्षी चोरतात का कोणास ठाऊक. हा, पण दादा आहे ना शेवटी माझ्यापेक्षा चांगली म्हणतात. हा, कारण मोठा भाऊ आहे म्हटल्यानंतर ते चांगलं म्हणणंच आहे की नाही. भाग्य या नावे म्हणीजे, कोणत्या नावे? तुकाराम महाराज म्हटले या नावे म्हणजे काय? काम क्रोध लोभ निमाले ठाईची या नावे भाग्य म्हणीजे. अवघी आनंदाची सृष्टी झाली या नावे भाग्य म्हणीजे. आठव नाठव गेला भावाभाव या नावे भाग्य म्हणीजे. अवघी काय झाला स्वयमेव पांडुरंग या नावे भाग्य म्हणीजे. संसारी जन्मीजे याची लागी. यालाच जर तुकाराम महाराज भाग्य म्हणतात, त्या सगळ्या भाग्याची लक्षण आहेत की नाही? काम क्रोध लोभ निमाले ठाईची हे भाग्य आहे. काम क्रोध लोभ आदी करून सगळे विकार अंतःकरणातून निघून जाणं हे भाग्याचं लक्षण आहे. समस्त सृष्टी आनंदमय वाटणं हे भाग्याचं लक्षण आहे. भगवत भक्ती करत असताना सगळ्याचा विसर होणं हे भाग्याचं लक्षण आहे. आणि करता करता भगवत स्वरूपाला प्राप्त होणं हे पण भाग्याचं लक्षण आहे. आणि याच्याकरताच जर जन्माला यायचं असेल तर या सगळ्याला तुकाराम महाराजांनी भाग्य म्हटलं. विठ्ठला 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 विठ्ठला. या सगळ्याला तुकाराम महाराजांनी, बरं नामदेव महाराजांना विचारा भाग्य काय असतं? नामदेव महाराजांनी आपल्याला भाग्याचं लक्षण सांगितलंय. नामदेवराय आहेत ते पंढरीनाथाचे प्रेम भांडारी आहेत, जवळचे भक्त आहेत, अतिशय निकटवर्तीय, म्हणून ज्यांच्याकडे आपल्याला पाहता येतं ते नामदेव महाराज आहेत. नामदेव महाराजांना विचारलं काय भाग्य असतं हो? नामदेव महाराज म्हणतात मला जर विचाराल तर माझ्याकरता भाग्य म्हणजे एकच आहे. काय? माझे सर्व भाग्य विठोबाचे पाय, आणि उपाय नेणे काही. माझं सगळं भाग्य म्हणजे विठोबाच्या पायाजवळ आहे, मी दुसरं काही जाणत नाही. नामदेव महाराजांनी विठोबाचे पाय हे भाग्य सांगितलं. तुकाराम महाराजांनी अन्य अन्य काही गोष्टी या भाग्याच्या सांगितल्या. ज्ञानेश्वर महाराजांनी एक भाग्याचं लक्षण गोड सांगितलंय आणि ज्ञानोबारायांनी सांगितलेलं भाग्याचं लक्षण मला या अभंगाच्या दृष्टीनं आणि तुकोबारायांच्या स्वभावाच्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे. ज्ञानोबाराय आपल्याला भाग्य सांगताना भाग्य म्हणतात. काय भाग्य आहे? ते हे विषय वैराग्य जे आत्मलाभाचे भाग्य, येणे ब्रह्मानंदे योग्य जीव होती. ज्ञानोबाराय म्हणतात कशाला भाग्य म्हणतात? ते हे विषय वैराग्य.
आत्मलाभाचे भाग्य, विषय वैराग्य is equals to भाग्य, यालाच भाग्य म्हणा. काय, विषयाच्या ठिकाणी निर्माण होणारी विरक्ती याला जर भाग्य म्हणायचं असेल तर वैराग्य म्हणजे भाग्य. आणि तुकोबारायांचं संबोधन काय, वैराग्याचे महामेरू. ज्या तुकोबारायांकडे आपण पाहतो ते वैराग्य म्हणजेच तुकाराम महाराजांना भाग्य म्हणायचं आहे. नुसतं वैराग्य नाही, विषयाच्या ठिकाणी निर्माण होणारं वैराग्य याला जर ज्ञानोबाराय भाग्य म्हणत असतील तर मला सांगा, या विषयाच्या ठिकाणी वैराग्य निर्माण व्हावं असं आमच्या स्वप्नात तरी कधी येतं का हो? हे भाग्य आम्हाला वाटतं का कधी? या विषयांचा आम्हाला विसर पडावा, हे कायमचं सगळं सोडावं आणि निघून एकदाच पंढरपूरला जावं आणि परत कधीच येऊ नये असं कधी वाटलं का आपल्याला? कधीच वाटत नाही, कधीच वाटत नाही. म्हणजे विषयातलं वैराग्य निर्माण होतच नाही तर भाग्य येईल कुठून? त्याला ज्ञानोबारायांनी भाग्य म्हटलंय. काय आहे, माणसाला वैराग्य येत नाही अशातला भाग नाही. कधीच तरी माणसाला या सगळ्याचा वैर वैराग्य निर्माण होतं कधी कधी, पण जे निर्माण होतं त्याला वैराग्य म्हणता येत नाही. फार फार तर त्याला कंटाळा म्हणा, त्याला वैराग्य म्हणता येत नाही, त्याला कंटाळा. का मी असं का म्हणतो, कारण वैराग्य निर्माण झालं की परत तिकडं यावंसं नाही वाटलं पाहिजे. आम्हाला कंटाळा येतो तेवढ्या पुरतं जातो आणि परत माघारी येतो, असंच आपलं असतं की नाही? परत आपण परत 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 त्या ठिकाणी येत असतो. काय झालं ते देगलूरकर घराण्यामध्ये परमपूज्य चैतन्य महाराज यांचे वडील वैकुंठवासी भानुदास महाराज देगलूरकर असताना जेव्हा ज्ञानेश्वरीची प्रवचनं पंढरपुरामध्ये चातुर्मासात चालायची, आत्ताही चालू आहेत पण आता पूज्यश्री महाराज सांगतात आणि अगोदर त्यांचे पिताश्री सांगायचे. जेव्हा भानुदास महाराज देगलूरकर